आणि आष्टी पंचायत समितीचा जागेचा वाद हा हायकोर्टामध्ये आहे. दोन्ही बाजू, ते शेतकरी आणि पंचायत समिती, आम्ही दोघांनी मिळून कॉम्प्रोमाइज केले आणि आता 5 एकराच्या जागेचा विषय मिटेल अशी ही एक बैठक त्या ठिकाणी आहे. याच्या उपर तुम्हाला काय विचारायचे ते विचार.
अण्णा संतोष अण्णा देशमुख यांच्या प्रकरणामध्ये आता SIT देखील दाखल झाली आहे. SIT मधल्या काही कर्मचाऱ्यावरती तुम्ही आक्षेप नोंदवला होता, तो कशा पद्धतीने नोंदवला आणि तो कशा पद्धतीने पुढे हे केला जाईल मुख्यमंत्र्यांनी?
नाही, त्याच्यामध्ये काय झालं की काही लोकांची म्हणजे गडचिरोलीवरून त्यातल्या एक जणाची बदली ही वाल्मिक अण्णा कराड यांनी करून आणलेली आहे. गडचिरोलीतून बदली करून आणलेलं तर त्याची स्वामीनिष्ठा त्यांनी दाखवू नये. काही लोक त्यांच्याशी अति कनेक्ट मध्ये आहेत हे पण पुढे आलंय. आणि करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये पिस्तूल ठेवणारी व्यक्ती सुद्धा साडी नेसून दुसरी तिसरी कोणी नव्हती, बीड जिल्ह्यातल्या पोलीस दलातील एक व्यक्ती होती. त्याचं नाव सुद्धा मला माहिती आहे, परंतु ते बाहेर मी सांगणार नाही, SP ना सांगेल. अशी जर पोलीस दलामधले काही लोक असतील तर 4 ते 5 लोकांच्या वरती जवळपास ते एकूण तेली साहेबांच्या वरती ऑब्जेक्शन नाही किंवा इतर काही अधिकाऱ्यांच्या वरती नाही, परंतु खालचे जे कर्मचारी अधिकारी आहेत क्लास 3 वाले त्यांच्यावरती मात्र ऑब्जेक्शन आहे. आणि हे मी मुख्यमंत्र्यांकडे सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री महोदय म्हणले डिटेल, कारण त्याचं विनाकारण कोणावरती ऑब्जेक्शन असं नको, तर त्याचे डिटेल काढून घेऊन हे तिकडे जाणार आहे. करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये तुम्हाला माहिती आहे ना, आकाशात सांगण्यावर तो पिस्तूल ठेवण्यात आला होता आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आणि काही दिवस त्या जेलमध्ये होत्या.
तुम्ही पोलीस अधीक्षकांची भेट घेतली का किंवा घेतला आहे का?
हा,
पोलीस अधीक्षकांची भेट.
आज
या प्रकरणाच्या अनुषंगाने काय पोलीस अधिकाऱ्यांना भेटणार आहात का? कसे की आता
नाही, मी आज SP साहेब जे आहेत ते क्राईम मीटिंगला जालन्याला गेलेले आहे. फक्त ऍडिशनल SP ज्यांच्याकडे त्याच्यानंतर त्यांचा भाग आहे तर त्यांना भेटणार आहे. आणि आज लेखी स्वरूपामध्ये पोलीस दलामध्ये सुद्धा बिंदू नामावलीप्रमाणे अधिकारी कर्मचारी आहेत का हे सुद्धा पत्र मी आज त्या ठिकाणी त्यांना देणार आहे. आणि जर नसेल बिंदू नामावलीप्रमाणे तर त्याची अंमलबजावणी करावी लागेल. राज्य सरकारच्या GAD ला, म्हणजे जे डिपार्टमेंट माननीय मुख्यमंत्र्यांकडे आहे त्यांना ते पत्र मी देणार आहे.